जय हिंद, मी मुबारक शेख. स्वागत आहे आपलं चंद्रपूर मीडिया ट्वेंटी फोरमध्ये. तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल जी सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी अनिरुद्ध ढगे सर आहे. स्वागत आहे सर आपला चंद्रपूर मीडिया ट्वेंटी फोरमध्ये. काय म्हणाल सर, इथून के बी सीपर्यंतचा प्रवास कसा होता?
के बी सीपर्यंतचा प्रवास हा खरं तर फार वेळखाऊ आणि संयमाची परीक्षा घेणार आहे. त्याच्यासाठी म्हणजे बऱ्याच लोकांना शंका पण असतात. काही जणांचे मला फोन आले, तुम्ही त्यांना काही पेमेंट वगैरे केलं का, मग तिथं वशिल्याने लोक सिलेक्ट करतात का? तर असं काही नाही आहे, त्याला एकदम पारदर्शक प्रोसेस आहे. आधी काही दिवस तुम्हाला प्रश्न विचारले जातात काही चॅनलवर, त्या प्रश्नाची बरोबर उत्तर देण्याचं देणाऱ्यामधल्या काही हजार लोकांचं पुढं सिलेक्शन होतं. मग त्यांना I V R call येतो, रेकॉर्डेड प्रश्न राहतात दोन, त्या प्रश्नाचं उत्तर दिल्यावर आपण पुढच्या स्टेजला जातो आणि ग्राउंड ऑडिशन होते मुंबईसारख्या ठिकाणी. तिथं परत तुमची जी के टेस्ट होती, तुमच्याकडून एक मोठा फॉर्म भरून घेतला जातो, तुमच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी काय आहेत, तुमच्या आवडीनिवडी काय आहेत, तुमचं गाव कुठलं याच्याबद्दल. त्याच्यानंतर तिथं सुद्धा त्या जी के टेस्ट नंतर त्यांचं त्यांचं एक चेकिंग सिस्टम असते पॅरलल. त्याच्या चेकिंग नंतर काही लोकांना तिथं इंटरव्ह्यू घेतला जातो त्यांचा, तो इंटरव्ह्यू प्रॉपर रेकॉर्ड केला जातो कॅमेऱ्यात, अर्धा अर्धा तास ते पाऊण तास पर त्याचे इंटरव्ह्यू चालतात. आणि त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू मधला प्रेझेन्स म्हणजे कॅमेऱ्यासमोरचा प्रेझेन्स, तुम्ही कशा प्रकारे आत्मविश्वासाने उत्तरे दिली ती गोष्ट, त्याच्यानंतर तुमचा जी के टेस्ट मधला स्कोर आणि तुमचा तुम्ही भरलेला फॉर्म, ह्या सर्वाचं मूल्यांकन त्यांची परत एक ज्युरीची टीम असते तिच्याद्वारे केलं जातं. आणि मग त्या के बी सी मधले जे दहा स्पर्धक आपण आठवड्याच्या सुरुवातीला बघतो त्याच्यामध्ये आपली निवड होते. आणि इतक्यावर हे थांबत नाही, तिथं जाऊन सुद्धा आपल्याला जर फास्टेस्ट फिंगर फर्स्ट राऊंड आपण क्लिअर केला नाही तर तिथे एवढ्या लांब जाऊन ते हॉट सीट आपल्याला समोर दिसत असते, त्या स्टेजवरून सुद्धा आपल्याला परत यावं लागू शकतं.
एक सर तुम्ही जे प्रश्न सांगितले जे ताडोबाबद्दल ते खूप व्हायरल होत आहे सोशल मीडियावर, ते काय होतं सर इन्फॉर्मेशन वाघाबद्दलची?
ताडोबाचं सांगायचं झालं तर आपल्याला माहिती आहे की जनरल आपण बोलतो की ताडोबाला बहुत वाघ आहे, चंद्रपूरला बहुत वाघ आहे, एवढं आपण म्हणतो. पण ते बाहेरच्याला ज्यावेळेस आपण आकड्याच्या भाषेत समजून सांगतो त्यावेळेस ह्या चंद्रपूर जिल्ह्याचं आणि ह्या लँडस्केप ज्याला म्हणतो आपण सायंटिफिक भाषेत त्याचं महत्व कळू शकतं. आता बऱ्याचशा क्लिप व्हायरल झाल्या पण त्याच्यावर दुर्दैवाने हेडिंग टाकताना चुकून त्यांनी हे टाकले की भारतातले पाच टक्के वाघ चंद्रपुरात, भारतातले पाच टक्के ताडो वाघ ताडोबात. ती ऍक्च्युली मी काय सांगितलं होतं की जगभरातले जे वाईल्ड टायगर आहेत त्याच्यातले सत्तर टक्के भारतात आहेत, त्याच्यातले म्हणजे तीन हजार सहाशे ब्याऐंशी आपला अधिकृत आकडा दोन हजार बावीसचा, त्याच्यातले महाराष्ट्रातले वाघ, चंद चंद्रपूरमधले वाघ, ताडोबातले वाघ. तर चंद्रपूर हा जिल्ह्यातली जर वाघाची संख्या बघितलं तर जगातले पाच टक्के वाघ हे एका चंद्रपूर जिल्ह्यात आहेत. फक्त भारतातले नाही, महाराष्ट्रातले नाही, जगातले पाच टक्के वाघ. तर आपण जे नुसतं मोगम बोलतो की चंद्रपूरमध्ये बहुत वाघ आहेत, भरपूर वाघ आहेत, त्याच्यापेक्षा हे ज्यावेळेस आपण समोरच्याला सांगतो की अरे बाबा माझ्या ह्या जिल्ह्यामध्ये जगाच्या पाच टक्के वाईल्ड टायगर आहे, त्यावेळेस ते समोरच्याला मेसेज ठसून येतो. आणि ते अमिताभने सुद्धा त्याच्यामुळे मला वाटतं की लक्ष देऊन ऐकलं आणि बऱ्याच लोकांनी सुद्धा मला तिथं ऑडियन्समधल्या येऊन कॉम्प्लिमेंट दिली की तुमचा भाग खूप चांगला झाला. कारण हे माहिती आणि त्याला आपण ह्याची बाकीची जोड दिली, जो आपल्याला संदेश द्यायचा होता त्याला.
तुम्ही किती पैसे जिंकले आणि कुठं स्टॉप झाला तुमचा खेळ?
पैसे अकरावा प्रश्न मी साडेसात लाखचा बरोबर खेळला आणि बारावा प्रश्न जो होता साडेबारा लाखवाला, त्याचे उत्तर येत होतं मला. पण तिथं ऐन वेळेला जे दडपण असतं, म्युझिक असतं, लाईट असते, समोर अमिताभ असतो आणि थोडं जरा मनात चिलबिचल होती आणि त्या तंद्रीमध्ये मी ते क्विट करून गेलो. क्विट केल्या केल्या त्यांनी जे विचारलं मला की तुमच्या मनात काय उत्तर होतं, ते लगे एक सेकंदात मी जे सांगितलं तेच उत्तर बरोबर होतं. आणि आधी पण ज्या प्रश्नाला मी लाईफलाईन घेतलं त्या सर्व प्रश्नाचंही उत्तर मला येत होतं. बऱ्याच ठिकाणी मी म्हणलेलो पण आहे की ह्याचं उत्तर हे आहे, पण एकदा आपण क्रॉस चेक करूया. तर आहे एवढी रक्कम आहे आणि त्याला पण तीस टक्के टॅक्स कटतो आणि ते पण यायला थोडासा अजून वेळ.
ज्यांची इच्छा आहे केबीसी मध्ये जाण्याची त्यांनी कसं स्टार्टिंग करावं?
त्यांनी एकतर म्हणजे जर स्पर्धा परीक्षा तुम्ही करत असाल तर तुमचा तुमचा स्वतःचा अभ्यास चालू राहू द्या, त्याला काय असं वेगळं मी केबीसी साठी हे करणार असं करायची गरज नाही. बाकी जे शेतकरी असतील, गृहिणी असतील, त्यांनी एकतर तो एपिसोड बघा जेणेकरून तुम्हाला स्ट्रक्चर लक्षात येईल त्या कार्यक्रमाचं. आणि त्याच्यासाठी कसं असतं की एखादा सरकारी सेवेतला माणूस गेला तर त्याला जे प्रश्न विचारले जातात त्याची काठिण्य पातळी आणि एखादी गृहिणी आहे किंवा एखादा शेतकरी आहे त्यांना विचारण्यात येणारे प्रश्न याची पातळी वेगळी असते. म्हणजे त्या त्या स्पर्धकाच्या नुसार ते प्रश्नाचे सेट सुद्धा बदल असतात, प्रत्येकाचे युनिक असतात. त्याच्यामुळे असं काही समजायची गरज नाही की अरे बाबा ह्या ह्या ह्यांना एवढे अवघड प्रश्न विचारले मी जाऊ शकत नाही. जुने तुम्ही शक्य तेवढे भाग बघा. जनरली साधारण एप्रिल महिन्यामध्ये दरवर्षी ज्यावर्षी सीझन असतो त्यावेळेस प्रोमो सुरू होतात. मग ते प्रोमो ज्यावेळेस येतात त्यावेळेस तुम्ही ते फॉलो करा की बाबा काय नेमकी प्रोसिजर, आता प्रश्न विचारायचे, त्याचे उत्तर द्यायचे, फोन नंबर द्यायचा, रजिस्ट्रेशन करायचं, जे काय असेल.
ठीक आहे सर, धन्यवाद आपला टाईम दिल्याबद्दल. हे आपल्यासोबत होते अनिरुद्ध ढगे सर. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.